Hello guys, welcome to my channel. आज मी तुम्हा सर्वांना घेऊन आलेली आहे नागपूरच्या भूतिया एम्प्रेस मॉलमध्ये. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर मी आलेली आहे एम्प्रेस मॉलमध्ये. हा आहे मॉलचा एंट्रन्स गेट. तसं तर मी ऐकलं होतं की हा मॉल भूतिया मॉल आहे, तर म्हटलं चला एकदा जाऊन तर बघूया. मॉलच्या आतमध्ये जाताच माझा मुलगा खूप आनंदित झाला, कारण मॉलमध्ये म्हटलं की वेगवेगळ्या गेम्स आणि भरपूर धमाल आणि मस्ती. पण खरं तर आमच्यासोबत असं काहीही घडलं नाही. एंटर करतानाच तिथे अत्याधिक शॉप बंद होते आणि चारही बाजूला शांतता पसरलेली होती. तिथल्या सेक्युरिटी गार्ड्सने व्हिडिओ बनवायला सुद्धा आम्हाला नाही म्हटलेलं होतं. ब्लॉगसुद्धा बनवायचं नाही असं स्पष्ट सांगितलेलं होतं. कारण माहिती नाही का बरं. आम्हाला फर्स्ट फ्लोअरवर जायचं होतं, पण तिथल्या लिफ्टसुद्धा बंद होत्या आणि एक्सिलेटरसुद्धा बंद पडलेलं होतं. त्यानंतर फ्लोअरवर पण कोणीच लोक नव्हते, फक्त आम्हीच तिथे मज्जा मस्ती करत फिरत होतो. त्यानंतर तिथे दोन छोट्या बुल फोटो करिता ठेवलेल्या होत्या. त्यावरून अद्विकचं तर पायच सरकलं. मग आम्ही जास्त टाइम वेस्ट न करता ट्रेंड्समध्ये गेलो. चला, तिथे काहीतरी थोडे लोक दिसले आणि मनाला शांत झाली. मग काय, थोडे कपडे बघितले तरी कपडे तेवढे खास किंवा मनसोक्त नव्हते. ट्रेंड्समध्ये सर्वच कपडे बघितल्यावर ऑफर सुरू होते. तिथे लोकांची गर्दीसुद्धा नव्हती. अत्याधिक शॉप सेलकरिता निघालेले होते. मॉल तर मला खंडरच वाटत होता. तर अशा प्रकारे आम्ही तिथून काही न घेताच निघालो. मुलांचा चेहरा तर फारच उतरलेला होता. मॉलच्या अत्यधिक शॉप्स बंद पडल्यामुळे आम्हाला तिथे काहीच शॉपिंग किंवा मज्जा करता आलीच नव्हती. तर अशा प्रकारे आम्ही संपूर्ण भूतिया एम्प्रेस मॉल फिरलो आणि त्यानंतर आम्ही गेलो महाल मार्केटला. समोर तुम्हाला लिंकसुद्धा देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं काय मत आहे एम्प्रेस मॉलबद्दल. Thank you.